त्र्यंबकेश्वर रोड परिसरामध्ये गोहत्येसाठी जनावरे वाहतूक केली जात असल्याची गुप्त माहिती मिळताच गोरक्षकांनी रात्रभर लक्ष ठेवून धाडसी कारवाई केली. पहाटे हॉटेल सोनाली गार्डन समोर आयशर ट्रक थांबवण्यात आला, मात्र चालकाने अंधाराचा फायदा घेत पळ काढला. पोलिसांच्या मदतीनं ट्रक जप्त करून त्यामधून तब्बल एकोणावीस जनावरांची सुटका करण्यात आली असून प्रणील फाउंडेशन, बजरंग दल आणि बजरंग दलाचे कार्यकर्ते असलेल्या गोरक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संपूर्ण रात्र त्र्यंबकेश्वर रोडवर लक्ष ठेवण्यात आलं. पहाटेच्या साडेपाचच्या दरम्यान संशयित आयशर ट्रक एम एच पंधरा एफ व्ही पंच्याहत्तर छप्पन्न हा हॉटेल सोनाली गार्डन समोर आल्याचं दिसलं. तात्काळ गोरक्षकांनी ट्रक अडवला, पण चालकानं अचानक पळ काढला आणि अंधाराचा फायदा घेत फरार होण्यात यशस्वी झाला. भाजपचे सदस्य गोरक्षक सागर वैष्णव यांनी तातडीनं सातपूर पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. ट्रक पोलीस ठाण्यात आणण्यात आला. तपासादरम्यान वाहनातील जनावरे अत्यंत अमानुष पद्धतीनं कोंबल्याचं आणि त्यांच्या पायांना बांध घातल्यानं गंभीर जखमा झाल्याचं स्पष्ट झालं. वाहनातून गायी आणि गोरे अशी एकोणावीस जनावरे जप्त करण्यात आली. या जनावरांचे वय एक ते पाच वर्षांच्या दरम्यान असून काहींच्या कानाला टॅग आढळून आले आहेत. वेळेवर कारवाई झाल्यानं जनावरांना वाचवण्यात यश आलंय. या मोहिमेमध्ये गोरक्षक सागर वैष्णव, नितीन पाटील, कुणाल जाधव, आदेश गदमाळे, पवन पाटील, विष्णू हिरे, प्रशांत सोनवणे, रोहित विसे, कार्तिक गायकवाड यांचं अथक परिश्रम यांनी घेतले. गोरक्षकांनी मोठा धोका पत्करून ही कारवाई केली असल्यानं त्यांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रकरणाबाबत सामाजिक कार्यकर्ते भाजप सदस्य सागर वैष्णव यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की गोहत्येसाठी वापरणाऱ्या वाहनांवर कठोर कारवाई करण्याची तरतूद व्हावी. अशा गुन्हेगारांना कठोर शिक्षा न झाल्यास हा अवैध व्यवसाय कधीच थांबणार नाही, अशी ठाम मागणी त्यांनी केली आहे. या धाडसी कारवाईमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून जनावरांना वाचवणाऱ्या गोरक्षकांचं कौतुक होत आहे. गोहत्येच्या अवैध धंद्यावर मोठा आळा बसण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. दरम्यान पोलिसांनी फरार चालकाचा शोध सुरू केला असून पुढील तपास सुरू आहे.
सर्वप्रथम जय श्रीराम. परत आज एक कॉमिक ऑपरेशन राबवली आम्ही. प्राणीन फाउंडेशन, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या वतीने आणि गोसेवक आमचे गोरक्षक, आज परत आपल्याला कळण्यात येतं की आम्हाला काल रात्री एक गोपनीयता माहिती मिळाली की आपल्या गोवंश माता यांना जवाहर मोखाड्यापासून तर त्र्यंबक रोडपासून त्र्यंबक रोड होते मालेगाव कत्तलखान्यासाठी जात आहे. ती गोपनीयता मिळाल्यानंतर आमची टीम सतर्क झाली. आम्ही संघटना एक ठिकाणी जमा झालो. मग आपल्याला आम्ही असं ठरवलं की या गोमातेला काय करून आपल्याला वाचवायचं आहे. तर रात्री आमची टीम जमली. ती गाडी आम्हाला कळाली की ती जवाहर मोखाडे दिशेने त्र्यंबक रोडवरनं बायपास होऊन सा सारडा सर्कल होऊन ती मालेगावला जाणार होती. आम्ही तात्काळ सकाळी पावणे सहाच्या दरम्यान ती गाडीला सोनाली गार्डन म्हणून एक हॉटेल आहे इथं, तिथं आम्ही स्टिंग ऑपरेशन तिथं तिला अडवण्यात आली आणि ती थांबवली. थांबवल्यानंतर ड्रायव्हर स्वतः गाडी सोडून पळून गेला. पळल्यानंतर आम्ही तिथं तात्काळ एकशे बाराला कॉल केला. एकशे बाराला कॉल केल्यानंतर आपले सातपूरचे सगळे अधिकारी लोक तिथं जमले आले. आल्यानंतर त्यांनी गाडीची शहानिशा केली. गाडीमध्ये ऑलरेडी गाय गोमाता होत्या आपल्या. त्यांनी आम्हाला सांगितलं की ही गाडी आपल्याला गोमातांना सातपूर पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यात येईल, मग तिथं आपण पुढची कारवाई करण्यात येईल. मग तिथून आम्ही आल्यानंतर सातपूर स्टेशनला आल्यानंतर साहेबांना सगळ्यांना भेटलो आम्ही. नलोटे साहेबांशी पण बोलणं झालं, तर जेवढ्या कठोर ते कठोर कारवाई करण्यात येईल ते आम्ही करू म्हणे, त्याच्यावर काही काळजी करायची गरज नाही. पण माझं एकच म्हणणं आहे शासनाला आणि आपले सी पी साहेबांना, आम्ही जे रात्रंदिवस क जागे जागे होऊन हे गाड्या जे धरतो, हे गाड्या धरल्यानंतर त्याच्यामध्ये आमचे गोमाता राहतात. ते गोमात्यांना तुम्ही कत्तलखान्यात नेतात. आम्हाला अक्षरशः आमच्या डोळ्यातून पाणी येतं का की हे थांबवलं पाहिजे कुठेतरी. आम्ही हे गाड्या धरून आणतो, इथं ठेवल्यानंतर आमच्या गायी गोशाळेत नेतात, ते ठीक आहे, पण तिथपर्यंत हे गाड्यांना तीन महिन्यात जामीन होऊन हे गाड्या त्या त्याच्या मालकाच्या घरी दिसतात. तर असं मला शासनाची विनंती आहे की असं काहीतरी कुठं कायदा तुम्ही आणा की परत ही गाडी तिथं त्याच गो गोमात्याला घेऊन जाताना कत्तलखान्यात आदळली, त्या गाडीचं काहीतरी स्क्रॅप म्हणा किंवा या गाडीला काय कुठं आपल्याला अडथळा आणता येईल, त्या गाडीचा परत या गोमात्याशी म्हणजे दुरुपयोग व्हायला नाही पाहिजे. ह्या गोष्टी मला शासनाला कळवायची आहे आणि सी पी साहेबांना पण कळवायचे आहे की ह्या गोष्टीत जो मालक राहतो, गाडी मालक, कारण की ऑलरेडी हे गुन्हा दाखल त्याच्यावरच म्हणजे लागू व्हायला पाहिजे, जास्तीत जास्त त्याच्यावर शिक्षा व्हायला पाहिजे की हा गाडी मालक गोमात्याच्या हत्याला हा गाडी कसं काय देऊ शकतो. त्याला तर अनेक कंपनीमध्ये कामं भेटतात, त्या गोष्टी त्याला गाडी वापरू शकतो तो, पण गोमातेच्या हत्येसाठीच हा का गाडी वापरू राहिला? तर आम्हाला तर पहिले त्याची खबरदारी घ्यायला लागणार आहे. कदाचित तो हिंदू असेल का कोणत्या जाती धर्माचा असेल, त्याला आम्हाला काय घेणं देणं नाही, पण ही गोमाता आमची तेहतीस गो तेहतीस कोटी त्या गोमातेला मानले गेलेलं आहे आणि शासनाने पण आपल्या गोमातेला राज्य शासन घोषित केलेलं आहे, हे तर सगळ्यांना माहिती आहे. माझी शासनाला आणि सगळ्यांना एकच विनंती अधिकाऱ्यांना की हे जे आम्ही गाय धरून आणतो, गोमाता आमच्या जी गाडी आम्ही आणतो त्या गाडीवर काहीतरी काही कारवाई व्हायला पाहिजे. कारण की जोपर्यंत या गाडीवर कारवाई होत नाही, हिला स्क्रॅप म्हणा, हिला म्हणजे कायमचं तिथं पोलीस स्टेशनमध्ये ठेवा, या गोष्टी होत नाही तोपर्यंत मालक काय सुधारणार नाही.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.